हे बघा बाळानं, तुमच्या आशीर्वादाने पल पनवेल मध्ये नवं घर घेतलंय. आता आपण नवीन घर घेतले, तुम्हाला पहिले सूट किचन दाखवते. पहा आता हे एवढं मोठं किचन आहे. आता स्वयंपाकाची चिंताच नाही. आपल्या घरात आरामाकरता एवढा बेडरूम आहे. पाहुणे आल्याच्या नंतर चिंता नाही, एवढा मोठा हाल आहे. आपल्या घरापासून रेल्वे स्टेशन फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर. छत्रपती शिवाजी महाराजाचं विद्यापीठ आणि हे फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर. विमानतळापासून पाच मिनिटाच्या अंतरावर. आपल्या घरापासून विमानतळ फक्त प- पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. मी चालले बाहेरच्या देशात.
हे घर मी जय मल्हार प्रोजेक्टून घेतलंय. हे घर मला खूप क- कमी पैशात भेटले. हे घर मी फक्त सव्वीस लाखालाच घेतलंय.
तुम्हाला जर माझ्यासारखं घर घ्यायचं असलं तर तुम्हाला मी नंबर देते आणि तुम्ही वर जाऊन कॉन्टॅक्ट करायचं.
बाई, आवडलं का घर मग?
आणि आवडला होता म्हणून तर याला चहा घेते, निसर्गाच्या आवडा इथे.